ते पाहिजे नाही ना भरलं.
आ
तिकडं काढा की तिकडं बनवतात तिकडं.
आ
तिकडं बनवतात तिकडं काढा की इकडं काय.
काय आल्या का साक्ष कर्मा नाही काय शाळा जवळ आली ती भरायला. अं? किती हुशार आहे बघ. वा,
मामीने काय आणलंय का नाही विचारलं.
काय आणलंय मामीनी खायला?
गुजरात.
दोस्तांनो, या परोठा खायला. आज काय चाललंय? परोठा. हर्षदा लाटती, बायडी भासती. आम्ही प्रयागराजला असलं परोठा खायचो, लईच भारी लागायचं.
चुलीवरलं गरम, चुलीवरलं गरम गरम
या सगळीजण परोठा खायला बरं मस्त मस्त आज गरम गरम. होय हर्षदा? हर्षदाने लय मोठा परोठा बनवला. छोटा छोटा बनवायचा हर्षदा, छोटा छोटा.
परोठा.
हर्षदा
सगळं म्हणलं कवर लाग
छोटा छोटा बनवायचा, छोटा छोटा.
उशीर लागतो त्याला.
उशीर लागतो. हम्म. चांगली चमकती अजून. आई काय करते का?
घरगुती आहे देवाच.
देवाचं घर धुती वय.
बारा दिवस गेले.
आ
तिला झालंय बारा दिवस, पंधरा दिवस बारा.
बर, आईचं चाललंय देवपूजा आहे का नाही?
हम्म.
हम्म. आईने सगळं देव धुवून ठेवल्यात काय? हम्म. आज कुठं जायची आई?
जायचंय आता, काय होतंय काय
हा
जायचंय म्हणलं पण काय होतंय काय माहिती.
आला का? म्हणजे गॅरंटी नाही म्हणायचं. पण कुठं जायची या?
जायचं की गाणगापूर.
गाणगापूरला. आमची आई चालली गाणगापूरला. कोण कोण आहे ग?
बाया येते.
होय, बर. गाणगापूर. कशा कशाचा असतो ग पुरवठा?
कशाचा असतो?
हा
हिरवी मिरची, बटाटा, आलं, लसूण, कोथमीर, जिरी, त्याचं मिक्सर करायचं.
दरवाजा कुठे उघडा ठेवलाय रे?
कसा काय माल आणलाय गुजरातवरनं. चला, कोणाला पाहिजे तर असलं तर ऑनलाईन ऑनलाईन साड्या मिळतील बरं का मामाकड. आणि एक नंबर साड्या इथं तुम्हाला दावतो बरं का. आता कसं होतंय, याला उलगडून दावा लागल, पण साडीची डिझाईन दोस्तांनो खतरच आहे या. कलर तर छानपैकी असं बऱ्यापैकी आहेत. आणि चारशे साडेतीनशे जास्तीत जास्त सहाशे रुपये. आणि सहाशे रुपयेवाली साडी तुम्हाला लावू. तर बघा, ही साडी आहे चारशे रुपयाला, चंद्रकोरमधली साडी. ओके, तर अजून पण साडी छान आहे, ही चारशे रुपयाला आहे. हा पण चमकीचा कलर आहे, नऊशे रुपयाला ही साडी. ही मला वाटतं अजून बाजारात आले की नाही कोणास ठाऊक, पण कलर दोनच भेटले त्याचं, कारण जास्त काही भेटलं. ह्या साडीची प्राईज आहे सहाशे रुपये. आणि तुम्हाला ऑलरेडी नंबर तर मामाचा माहिती आहे. कोणाला जर ऑर्डर द्यायची असली तर तुम्ही बिंदास देऊ शकता. तुम्हाला मी कुरिअरनी टाकून देईल साडी. पण साड्या एक नंबर आहे, सुरतचा माल आहे. आणि आम्ही गेलतो ना आत्ता सुरतला नवसारीला, त्याच्यामुळं मग येताना घेऊन आलो या. तरी पण माझा नंबर तुम्हाला देतो, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन सहासष्ट. तुम्ही कॉल करू शकता आणि विचारू शकता कसं काय आहे का नाही. आणल्यात आपल्या थोड्याशाच, मग एवढा माल खपला तर परत जाऊन आणणार आहे आम्ही. जाऊ द्या, स्वस्तमध्ये लोकांना साड्या वाटायच्या, स्वस्तमध्ये जास्त. आता विचार करा, ही साडी जवळजवळ बाजारामध्ये जर दुकानात विचारलं ना, नऊशे रुपये साडी, हिला दीड हजार रुपये तरी घेतील माझ्या हिशोबाने अंदाज. मग चला, आपण एकदम असं कमीत कमी साड्या हे केलेल्या आहेत. आणि ही साडी चारशे रुपये साडी दुकानमध्ये गेलं ना तर तुमच्याकडनं सहाशे रुपये नक्की घेणार. म्हणजे जास्त खात्यात आपल्याला जास्त नाही, फक्त आपल्याला पन्नास रुपये एका साडी मागं कमवायच्यात, म्हणजे जास्त नाही, फक्त पन्नास रुपये बस. ओके.